नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विना औषध, विना ऑपरेशन आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट, सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे neck, back, knee pain, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं प्रसिद्ध नॅचरल थेरपिस्ट शार्दूल ससे यांच्या मोहिते मळ्यातील आरोग्यम ॲक्युपॉइंट सेंटर नावाचे विना औषध, विना दुष्परिणाम आणि विना ऑपरेशन सर्व आजारावर उपचार करणारे सेंटर आहे. या सेंटरमध्ये सायटिका, कंबरदुखी, गुडघेदुखी, मानदुखी, मानसिक रोग, बीपी, मूळव्याध, स्पॉन्डिलायसिस, डोळ्यांचे आजार, ॲलर्जी, पोटाचे आजार, हातापायांना मुंग्या येणे, शुगर, संधिवात अशा अनेक जुनाट आजारांवर नैसर्गिक पद्धतीने उपचार करून आजार मुळापासून बरे केले जातात. या सेंटरमध्ये ड्राय कपिंग थेरपी केली जाते. ड्राय कपिंग थेरपीमुळे रक्तप्रवाह वाढतो, स्नायूंचा ताण कमी होतो, वेदना आणि सूज कमी होते, शरीरातील टॉक्सिन बाहेर पडून रिलॅक्सेशन आणि ऊर्जा मिळते. तर काही रुग्णांच्यावर स्टिम्युलेशन मशीनचा वापर केला जातो. यामुळे स्नायू सक्रिय होतात, रक्तप्रवाह वाढतो आणि वेदना कमी होतात. यामुळे स्नायूंचा ताण, nerve pain, frozen shoulder, back pain, knee pain, sports injury आणि लकवा, पॅरालिसिस यासारख्या समस्या लवकर बऱ्या होण्यास मदत होते. या शिबिरामध्ये 82 वर्षांचे आजोबा उपचारासाठी आले होते. त्यांना गेल्या काही महिन्यांपासून फ्रोझन शोल्डरची समस्या होती. हात वर उचलताही येत नव्हता. त्रास इतका की दैनंदिन कामं करणं सुद्धा कठीण झालं होतं.
पण फक्त 3 दिवसांच्या बोन सेटिंग उपचारानंतर आज ते सहजपणे हात फिरवतात, उचलतात आणि हसतमुखाने सांगतात, आता तर सगळं अगदी आरामात होतंय. आरोग्यम सेंटरच्या या उपचारामुळे आजोबा पुन्हा आनंदी झाले आहेत. या शिबिराचा लाभ 100हून अधिक रुग्णांनी घेतला. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक दीर्घ आणि त्रासदायक आजारावर उपचार झाल्याने त्यांनी डॉक्टरांचे आभार मानले. गांधीनगरमधील अनेक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. शार्दूल ससे यांचे कोल्हापुरातील कळंब्यामधील दत्तोबा शिंदेनगर इथल्या सेंटरमध्ये सकाळी 7 ते दुपारी 1 उपचार केले जातात, तर गांधीनगरमधील मोहिते मळ्यातील सेंटरमध्ये सायंकाळी 4 ते रात्री 9 वाजेपर्यंत उपचार केले जातात. याबद्दल अधिक माहितीसाठी 7387167029 या मोबाईल नंबरवर संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे.
माझं नाव आहे सुप्रिया सचिन पवार. मी सोलापूरमधून आली आहे. मला ॲक्च्युली पाठीचा आणि कमरेचा दोन्ही त्रास होते. ते आता मी 15 दिवस झालं इथं येऊन. 15 दिवसामध्ये माझा पूर्ण त्रास कमी झाला आहे. म्हणजे अंगावरती ह्याच्यापेक्षा जास्त सूज होती माझ्या, तीही थोडी म्हणजे कमी झालेली आहे. आणि बाकी म्हणजे कसं हे इथली जी ट्रीटमेंट आहे ती एकदम सोयीस्कर आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट थोडा वेळाने का असेना पण चांगला रिझल्ट आणि 100% रिझल्ट मिळतो. विदाऊट मेडिसिन, विशेष म्हणजे विदाऊट मेडिसिन हा रिझल्ट मिळतो आपल्याला, जेणेकरून ह्याच्यामध्ये थोडेफार व्यायाम आणि जे मशिनरी वगैरे आहेत त्याच्याने आपल्याला चांगला फायदा मिळतो. शार्दूल सर एकदम छान ट्रीटमेंट देतात. तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या आरोग्यम सेंटरला.
आपले नाव?
आर्या श्रीकांत करंदीकर. आम्ही कोयना कॉलनी गांधीनगर इथून आम्ही आलो. मला शुगरमुळे माझ्या डाव्या पायाला भरपूर प्रकारात मुंग्या येत होत्या.
किती दिवस झाले तुम्हाला इकडे येऊन?
15 दिवस झाले.
अच्छा, त्या 15 दिवसामध्ये तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय आणि 50% गुणही आलेला आहे मला. आणि अजून मी 15 दिवस ट्रीटमेंट घेणार आहे. ते सगळ्यांनी यावं ससे डॉक्टरांकडे आणि ट्रीटमेंट घ्यावी. मणक्याचा किंवा कुठल्या पाठीचा काही असेल, हाताचा पायाचा काही कोणाला प्रॉब्लेम असतील तर येऊन इथे त्यांनी ते सॉल्व करून त्यांची ट्रीटमेंट घ्यावी. उत्तम प्रकारे सेवा देतात. मला तर त्यांनी या महिन्याभरात उत्तम प्रकारे सेवा दिलेली आहे, तेव्हा त्या दोघांचेही मी आभार मानते.